एक जानेवारीपासून या वस्तू होणार महाग. सर्वसामान्याला महागाईचा फटका. गॅस सिलेंडर महागला, वीज बिलाचे दर देखील वाढणार. एटीएम मधून पैसे काढत असाल तर तुम्हाला चार्जेस द्यावे लागणार. सोन्यामध्ये देखील प्रचंड मोठी उसळी येणार. कपडे खरेदी करणार असाल तर लगेच करून घ्या, कारण की कपडे खरेदीवर देखील मोठा टॅक्स लावण्यात आलेला आहे. सोबतच एकापेक्षा जास्त बँक खाती जर तुमची असतील तर या चुकीमुळे तुमच्या बँक खात्यातले पैसे सरकार जप्त करून घेणार. पोस्टामध्ये खातं असेल तर तातडीची सूचना. या सर्व गोष्टी होणार महाग. तेल, शॅम्पू, साबण, बिस्किट्स देखील आता महाग होणार. पण याबरोबरच या तीन आनंदाच्या बातम्या देखील एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होतील, ज्यामध्ये रिचार्ज होणार स्वस्त. दहा रुपयाच्या रिचार्जमध्ये महिनाभर मोबाईल चालणार. तर पेट्रोल डिझेल देखील स्वस्त होणार आहे. किती रुपयाने पेट्रोल स्वस्त होणार याची यादी देखील आहे. संपूर्ण सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतो की जानेवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सर्वसामान्यांच्या जीवनावर काय परिणाम होणार, कोणते नवे नियम लागू झाले आहेत, कोणत्या वस्तू महागल्या आहेत, काय काळजी घ्यायची आहेत. एक दोन दिवसच राहिलेले आहेत. काही वस्तू तुम्ही आताच घेऊन ठेवणं गरजेचं आहे. काही सुविधांमध्ये बदल होतोय, बँक खात्याच्या बाबतीत बदल होतोय. तर स-, संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेतोय. लक्षपूर्वक ऐकून घ्या व्हिडिओ. नवीन सालामध्ये, नवीन वर्षात तुम्हाला गाडी घ्यायची असेल, टू व्हीलर फोर व्हीलर जर गाडी त्या ठिकाणी घ्यायची असेल तर तुमचं स्वप्न आता महागणार आहे. फोर व्हीलर तसेच टू व्हीलरच्या किमतीमध्ये प्रचंड मोठा बदल होतोय. ज्यांना नवीन कार किंवा टू व्हीलर खरेदी करायची असतील तर त्यांना जास्त पैसे मोजावे लागणार आहे. इतर वाहन कंपन्या जसेच होंडा, मारुती, टाटा सर्व गाड्यांच्या किमती, किमतीमध्ये वाढ झालेली आहे. एक जानेवारीपासून गाड्या, स्कूटर आणि ट्रक्सच्या किमतीमध्ये पाच ते आठ टक्क्यांची वाढ होणार आहे. आता दुसरी जी बात-, बातमी आहे महागाईची, ती ऐकून तुमच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. एफ एम सी जी वस्तू महागणार आहेत. पहा, बिस्किट्स, त्याचबरोबर शॅम्पू, तेल, साबण या गोष्टी दररोजच्या लागणार आहेत. तर या गोष्टीमध्ये या गोष्टीच्या किमती देखील वाढणार आहे. याच्या मागचा उत्पादन खर्च वाढण्याचं कारण यामागे देत आहेत. आंघोळीच्या साबणाच्या किमतीमध्ये सात ते आठ टक्क्याची वाढ होणार आहे. यासोबतच गॅस सिलेंडर जर तुम्ही वापरत असाल आणि वीज बिल जर तुम्ही नियमितपणे भरत असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी धक्कादायक बातमी, जबरदस्त वाढ होणार आहे गॅस आणि विजेच्या दरात. तर किती टक्के वाढ होईल आणि ती वाचवण्यासाठी काय करायचं, पण त्याआधी महत्त्वाची बातमी, हेल्थ इन्शुरन्स. जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स, वीज विमा जो, अ, जो वि-, अ, आपल्या आरोग्य विमा जर खरेदी केला असेल, आरोग्य विमा तुम्ही जर प्रीमियम भरत असाल तर तो महागणार आहे. तर आरोग्य विम्याच्या प्रीमियममध्ये दहा टक्क्याची वाढ होणार आहे. आरोग्य विमा तुम्ही घेतला असेल तर तो दहा टक्क्याने वाढणार आहे. I R D एच्या नव्या नियमानुसार हा त्या ठिकाणी हे घेतलेला आहे. पोस्टामध्ये तुमचं खातं असेल किंवा कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल तर पुढची बातमी तुमच्यासाठी, तर त्यामध्ये होणार पोस्ट ऑफिसच्या ज्या बचत योजना आहे, तुम्ही जर त्यामध्ये गुंतवणूक केली असेल किंवा करणार असाल तर तुम्हाला आता जादा व्याजदर मिळणार आहे. होय, व्याजदर मिळणार आहे. जबरदस्त मोठी खुशखबर आहे. पोस्ट ऑफिसचे व्याजदर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. रेशन कार्ड धारक जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी धक्कादायक बातमी. पहा, गॅस सिलेंडर आणि विजेचे दर किती टक्के महागणार, पण त्याआधी पेट्रोल डिझेल होणार स्वस्त, ही मोठी आनंदाची बातमी आहे. रेशन कार्डच्या संदर्भात अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. रेशन कार्ड जर तुम्ही रेशन कार्डवर धान्य घेत असाल किंवा रेशन कार्डवर सुरू असणाऱ्या महाराष्ट्रातल्या भरपूर अशा योजना आहेत, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी योजना, असंख्य योजना या रेशन कार्डवर आधारित आहे. तर रेशन कार्डच्या नियमात जर बदल झाला आणि हे काम तुम्ही अर्जंट केलं नाही तर तुम्हाला या योजना सर्व बंद होतील, खंडित होतील. काही राज्यामध्ये रेशन कार्डमध्ये देणाऱ्या जाणाऱ्या ज्या काही गहू तांदूळाचं प्रमाण आहे त्यामध्ये बदल केलेला आहे. तर त्यामुळेच आता रेशन कार्डची केवायसी करणं बंधनकारक आहे. आत्ताच अर्जंट तुम्ही जाऊन रेशन कार्डच्या दुकानामध्ये जाऊन सर्व सदस्यांना घेऊन जाऊन तुम्ही ई पॉस मशीनवर तिथं अंगठा देणं गरजेचं आहे, जेणेकरून जे फर्जी रेशन कार्ड धारक आहेत किंवा घरामध्ये व्यक्ती मृत झाल्यासही त्याचं रेशन घेतलं जातं, तर अशा प्रकारांचा आळा बसावा म्हणून ई के वाय सीसाठी आता हे बंधनकारक घेतलेलं आहे. रेशन कार्डचा धक्कादायक नियम. त्यानंतर पुढचा नियम आहे बँक खात्यासंदर्भातला. एकापेक्षा जास्त बँक खाते जर तुम्ही वापरत असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी धक्कादायक बातमी. बऱ्याच वेळा भरपूर लोक असंख्य बँकांमध्ये खाती उघडून ठेवतात, ती वापरत नाही. तर ही जी खाती आहेत, उदाहरणार्थ एखाद्या बँकेत खातं आहे तुमचं, कधीतरी उघडलं, त्यात लाख रुपये शिल्लक आहेत, पन्नास हजार शिल्लक आहेत. एखाद दोन बँक अशा आहेत की त्यावर मोठे ट्रान्झॅक्शन्स होत आहेत. तर सरकारने बँकांना कडक निर्देश दिलेले आहे रिझर्व्ह बँकेने की या बँकांची नोंदणी आमच्याकडे करा, त्यांची रिपोर्टिंग आमच्याकडे करा आणि रिपोर्टिंग ती होणार सस्पिशियस अकाउंटच्या द्वारे. आणि सस्पिशियस अकाउंटच्या द्वारे म्हणजेच एक निगराणी ठेवली जाईल त्या अकाउंटवर आणि त्या अकाउंटवर तशाच प्रकारचे व्यवहार झाले आणि ग्राहकाने जर त्याविषयी जर त्या ठिकाणी जर बँकेला कळवलं नाही तर ते जे सर्व पैसे आहे ते रिझर्व्ह बँकेकडे जमा करण्याचे निर्देश बँकांना देण्यात आले आहे. आता बँक बँकेच्या देखील हातात काही राहिलेलं नाही. जर तुम्ही भरपूर दिवसापासून एखादं खातं वापरता आणि त्यावर नंतर व्यवहारच केले नाही तर तुमचं खातं हे सस्पिशियस अकाउंटमध्ये जाऊ शकतं आणि तुमचे पैसे जप्त होऊ शकतात. आता गॅस सिलेंडरच्या संदर्भात आणि वीज बिलाच्या संदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. गॅस सिलेंडर आणि विजेचे दर महागणार. गृह गॅस म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरचे जे दर आहे ते पन्नास ते शंभर रुपये वाढ होण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशामध्ये दहा पैसे प्रति युनिट वीज दरामध्ये वाढ करण्यात आली आहे. कदाचित महाराष्ट्रामध्ये देखील वीज दर त्या ठिकाणी महागणार आहे. पण पहा, दुसरी मोठी आनंदाची बातमी, कार आणि दुचाकी दुचाकी खरेदी म्हणजे कार, टू व्हीलर, बाईक्स खरेदी महाग होते. पण एकीकडे एक आनंदाची बातमी समोर आली आहे की एक प्रकारच्या कार ज्या आहेत तर त्या स्वस्त होणार आहे. कोणत्या कार स्वस्त होणार आहे लक्षपूर्वक ऐका. ई व्ही म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल असणाऱ्या ज्या कार आहेत तर त्यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये बाजारामध्ये ईव्हीची हिस्सेदारी दहा टक्क्याने वाढणार आहे. आणि बॅटरीची जी किंमत आहे, लक्षपूर्वक ऐका, बॅटरीची जी किंमत आहे ती अडतीस टक्क्याने स्वस्त आहे. त्यामुळे पहा, दहा लाखाला येणारी जी कार आहे इलेक्ट्रॉनिक कार, ती फक्त सात लाखांना मिळणार आहे.
खूप मोठी आनंदाची बातमी, जर कार घ्यायचं विचारात असाल तर इलेक्ट्रॉनिक कार घ्या. जवळपास अडोतीस टक्क्याने कार महाग, अडोतीस टक्क्याने कार ही स्वस्त होणार आहे. सोबतच जर तुम्ही विमान प्रवास का करत असाल तर विमान प्रवास करता विमान प्रवास करताना जेव्हा एअरपोर्टवर ज्या गोष्टी महाग मिळत असतात तर त्याच्यामध्ये साठ ते सत्तर टक्के सूट देण्यात येणार आहे. म्हणजे साठ ते सत्तर टक्के विमान जे विमानतळावर मिळणाऱ्या गोष्टी होत्या त्या खूप स्वस्त आता या ठिकाणी होणार आहेत. आता यानंतरचा मोठा बदल जो एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल तर तो म्हणजे पेट्रोल डिझेलच्या किमतीबाबत. तर यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे की ऐकून तुम्हाला आनंदाचा धक्का त्या ठिकाणी बसल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रित इथेनॉल मिश्र करण्याची जी आहे सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. इथेनॉल मिश्रित पेट्रोल आता इथून पुढे सर्व ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि ज्यामुळे पेट्रोल जे आहे पेट्रोल दहा रुपयाने कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जे पेट्रोलचे रेट आज एकशे चार एकशे पाच आहे, तुमच्या जिल्ह्यात किती रेट चालू आहे कमेंट करा पेट्रोलचा. तर हे पेट्रोल तुम्हाला दहा रुपयाने स्वस्त मिळेल. एकशे चार असेल तर एक चौऱ्याण्णव रुपयाच्या आसपास तुम्हाला हे पेट्रोल मिळू शकतं. आता त्यानंतर सोन्याचे दर वाढणार. सोनं खरेदी करण्याचा विचार तुमचा असेल तर सोन्या सोन्याचे रेट देखील वाढणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचे दर वाढण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नव्या सुविधा आणि ऑफर्स रेल्वेच्या संदर्भात देण्यात आलेले आहे. रेल्वे असेल किंवा रेल्वेच्या माध्यमातून तुम्ही जर प्रवास करण्याचा विचार करत असाल तर रेल्वे विभागाने लोकल आणि पॅसेंजर ट्रेनच्या भाड्यात तेहतीस टक्क्याची कपात करण्याची घोषणा केलेली आहे. आता जे दहा रुपयाचं तिकीट जे होतं म्हणजे अत्यंत कमी दराचे तिकीट ते कमीच होतं, पण जे मोठ्या रेंजचे मोठ्या पल्ल्याचे जे तिकीट्स होते तर त्यामध्ये देखील मोठी त्या ठिकाणी कपात होणार आहे. तेहतीस टक्क्याची तब्बल तेहतीस टक्क्याची घसघशीत कपात होणार आहे. तर नक्कीच हे जे नियम होते ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर या नियमांविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.